तर लक्षात घ्या, दक्षिण दिशा ही यमाची दिशा ही आपल्याला माहिती आहे. वारलेल्या जे एखादं आपण काय म्हणतो की दक्षिण दिशेला पाय करून झोपू नका कारण यमाची दिशा आहे. ऍक्च्युअली बघायला गेलं तर आपलं जे technical analysis point of view, आपलं जे शरीराचं डोकं आहे हे नॉर्थ टोक टेक्निकली मानलं जातं आणि पाय आहे ते दक्षिण ध्रुव मानलं जातं. पृथ्वीचा उत्तर कुठे वर आहे, दक्षिण कुठे आहे खाली आहे. तसंच जर झोपताना आपण पाय दक्षिणेकडे करून झोपलो तर आपलं दक्षिण दिशा आणि समोरची दक्षिण दिशा, आपलं हे डोकं म्हणजे उत्तर दिशा आणि मागची दिशा झोपताना उत्तर उत्तर दिशा, उत्तर उत्तर आणि दक्षिण दक्षिण, काय होतं? अट्रॅक्शन होतं का रिपल्शन होतं? जर तुम्ही मॅग्नेट दोन घेतले आणि दोन्ही उत्तर ध्रुव असे एकत्र करायचा प्रयत्न केला, लहान असताना आपण केलं पण असेल की दोन दक्षिण ध्रुव एकत्र करून दाबायचा प्रयत्न जरी केला तरी ते एकत्र येत नाही, ते बाजूलाच घसरतात किंवा एकदम लांब राहतात. आणि जर उत्तर आणि दक्षिण करायला लागलं तर पटकन चिकटतात एक. असंच माणसाची जी बॉडी आहे, माणसाची जी बॉडी आहे ही बॉडी जर दक्षिणेला जर आपण पाय आणि उत्तरेला डोकं केलं म्हणजे आपले पाय जे दक्षिण दिशा आणि दक्षिण दिशेकडे पाय होणार म्हणजे, आणि आपलं उत्तर दिशाला डोकं जे उत्तर दिशेला, म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुवामध्ये दोन्ही एकत्र आल्यामुळे आपलं जे ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम जे आहे ते बॉडीच्या सेंटरला येणार, म्हणजे पूर्ण ब्लडचं प्रेशर जे आहे ते तुमच्या पूर्ण छातीवर येणार. आणि आपलं जे ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम आहे, ओके, रक्तप्रवाह सिस्टीम आहे, त्याच्यावर ह्या उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव फरक का पडतो? कारण आपल्या रक्तामध्ये आयर्न आहे, आयर्न म्हणजे लोखंड, आयर्न आहे की ते प्रवाही आहे आपल्या रक्तामध्ये, त्याचा प्रवाहाचा वेग ऑटोमॅटिकली या दक्षिण आणि उत्तर ध्रुवामुळे जर आपले पाय उत्तरेकडे असतील तर आणि दक्षिणेकडे डोकं असेल, दक्षिणेकडे डोकं उत्तरेकडे पाय असं असेल तर आपलं ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम जोरात चालेल. जर हे उलट झालं तर डायरेक्ट त्याचा स्पीड कमी होऊन असं हार्टवर प्रेशर चालू होईल. म्हणून नॉर्मली आपण असं बघतो की दक्षिणेला पाय करून झोपू नका, कारण वेगवेगळे आजार, नर्वस सिस्टीम हळूहळू डॅमेज होत जाणे, ब्रेनचे काही रिलेटेड काही प्रॉब्लेम येणे, हे टेक्निकली अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दक्षिणेला पाय करून झोपू नका असं म्हटलंय.